नमस्कार रसिक हो. कवीवर्य मंगेश पाडगावकरांचा आज जन्मदिन. त्यानिमित्तानं त्यांची अलगूज ही एक अजरामर कविता आपल्यासाठी घेऊन आली आहे. या कवितेत कवीच्या मुरलीत मुरलेली एक आठवण आहे. ते निशब्द अलगूज अलगदपणे कवीसोबत आपल्यालाही आपल्या सोनेरी दिवसात घेऊन जातं. ध्यानी मनी नसता माझ्या आज भेटलीस अशी अचानक, ध्यानी मनी नसता माझ्या आज भेटलीस अशी अचानक, खरे सांगू का, खरे सांगू का, विसरूनही गेलो होतो मी, धूसर झाली होती ओळख. भेटताच तू परंतु केला ओळखण्याचा तुला बहाणा, भेटताच तू परंतु केला ओळखण्याचा तुला बहाणा, तुला परंतु कळले सारे हे कळले मज तू हसताना. विसरलात ना माझी ओळख, विसरलात ना माझी ओळख, कशाच मग ही फसवा फसवी, सांगा माझे नाव बरे मग, सांगा माझे नाव बरे मग, सांगा ना का लपवा छपवी. किती धीट तू, किती धीट तू, क्षणभर लाजून बावरलो मी.
हारच ही माझी नव्हती का, हारच ही माझी नव्हती का, घडली होती तुझी विस्मृती. किती बोललो नंतर आपण, किती बोललो नंतर आपण, स्वच्छ मोकळे शुभ्र झऱ्यापरी. कारण नसता उगीच हसलो, उगीच फुललो आणि फुलापरी. कारण नसता उगीच हसलो, उगीच फुललो आणि फुलापरी. जुन्या स्मृती क्षण नवीन झाल्या, ते विद्यालय गडबड गोंधळ. त्या सहली संमेलन चर्चा जगते सारे जिवंत अवखळ. रस्त्यावरती वाटही नव्हती, रस्त्यावरती वाटही नव्हती, गर्दीचे गजबज ते जीवन. त्यांच्यामध्ये असून आपण निराळेच होतो त्यांच्याहून, त्यांच्यामध्ये असून आपण निराळेच होतो त्यांच्याहून. रस्त्यावरती चालत होतो, रस्त्यावरती चालत होतो, हसत खिदळत बोलत आपण. प्रौढपणाचे ओझे नव्हते, प्रौढपणाचे ओझे नव्हते, नव्हते उपचारांचे बंधन. चिडून म्हणालीस नको वाटते गर्दीमधले असले जगणे. ही गर्दी ही धांदल गडबड अनयंत्रापरी झालेले मन. वाटे कुठेतरी निघून जावे, वाटे कुठेतरी निघून जावे आणि जगावे माणूस म्हणून, जिथे जाणवे वसंत वर्षा, जिथे शृंखला नसती चरणी. अभिमानाने आणि म्हणाली, अभिमानाने आणि म्हणाली, तुमच्या कविता वाचित असते. नवीन झाले तुझी आधारी, जुनेच माझे आणि शब्द ते. निरोपान घेताना कळले, निरोपान घेताना कळले, वाट अपुली होती सरली. नव्हती हुरहुर आनंदाची, लकेर मनातून सरसरली. तंद्रीतच मी घरात आलो आणि अलगुज माझे शोधिले. कितीक वर्षे निशब्दच जे धुळीत माखून होते पडले.
पुन्हा कितीतरी वर्षांनी मी सूर छेडिले त्याच्यावरती, श्वासाचे होऊन या गाणे, श्वासाचे होऊन या गाणे झुलू लागले तिमिरावरती. असं गाणं तुमच्या मनात झुलत असेल आता या क्षणी.
रसिक हो, मनापासून प्रेम करण्याची कला स्त्रीला जन्मजात अवगत असते. प्रेमाच्या बदल्यात तिला कशाचीच अपेक्षा नसते. प्रेमाच्या सचोटीत आणि कसोटीत तिचं धाडस नेहमीच सरस असतं. एके ठिकाणी पाडगावकरच म्हणतात ना, तुला मुळी जाणीव नव्हती तुझ्या साहसाची. पण मला खरं सांगा, एका स्त्री पुरुषाची निखळ मैत्री असते का? या कवितेतून तुम्हाला त्याचं उत्तर मिळतं का? जर मिळालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.